अरे रे, 2 दिवस झाले मी या झाडाकडे लक्षच दिलं नाहीये आणि पहा ना कसं कोमेजून गेलंय हे. हे आहेत आपले स्वामी महाराज आणि यांचं दर्शन पण आज आपल्या व्लॉगमध्ये होणार आहे बरं का. आज केलं उंबरठ्याला लेपन, तर पाहायला विसरू नका ही रांगोळी मी कशी काढली आहे. आणि हे काय, वा, ही जांभळं माझ्या खूप आवडीची. पाणी आलं ना तोंडाला. आणि हा आहे माझा फेवरेट कॉर्नर. शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या आपल्या या व्लॉग चॅनलमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे एक नवीन व्लॉग, ज्यामध्ये मी दाखवणार तुम्हाला आपल्या हॉलची एक छोटीशी झलक आणि आपल्या बाल्कनीमध्ये जी थोडीफार झाडं आहेत ना त्यांचीही एक छोटीशी झलक तुम्हाला पाहायला मिळणार. हे आहे आपल्या तुळशी वृंदावन आणि पाहू शकता तुम्ही खूप छान आली आहे तुळस आपली. वातावरण पण बाहेर थोडासा हलकासा पाऊस चालू आहे आणि आजचं वातावरण खूप छान आहे. तसा पावसाळा हा माझा आवडता ऋतू आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यातली प्रत्येक सकाळ माझी आवडती सकाळ असते. आज हा मी पहिला व्लॉग शूट करत आहे तुमच्यासाठी. जर काही चुकलं तर प्लीज समजून घ्या आणि जर कोणी नवीन सबस्क्रायबर आपला हा व्लॉग बघणार आज तर मी रिक्वेस्ट करते आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय प्लीज जाऊ नका.
ही आपली बाल्कनी आहे. जिथेही मी थोडीफार झाडे लावलेली आहेत. मला माझ्या बाल्कनीवर थोडंसं काम करायचं आहे, म्हणजे तुम्हाला अजून याच्यापेक्षाही जास्त झाडं येणाऱ्या व्हिडिओजमध्ये पाहायला मिळणार. आणि मला झाडांची एवढी आवड आहे, फुलांना पाहायला मला फार आवडतं. सकाळी उठल्यानंतर जर समोर फुलं बघायला मिळाली ना, तर खरंच आपला दिवस बनून जाणार. ही सिटिंग अरेंजमेंट आहे इथे. इथे राधाकृष्णाची मूर्ती मी ठेवली आहे, ड्रेसिंग टेबलच्या वर आहे. आणि या कॉर्नरमध्ये आहे आपलं मंदिर. आणि हा जो आहे ना, हा आहे माझा विजन बोर्ड. आपल्याला लेपन करायचं आहे ना, म्हणून मी इथे पाण्यामध्ये गोमूत्र, गंगाजल, थोडंसं हिंग आणि आपला भीमसेनी कापूर असतो ना, त्याची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि ते सगळं एकत्र केल्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद मिक्स केली. जो भीमसेनी कापूर आहे ना, त्याचे ती पूर्ण डिझॉल्व्ह करून घ्यायची पाण्यामध्ये. त्याचे म्हणजे थोडे थोडेसे कण राहतात ना, ते पण विरघळवून घ्यायचे, म्हणजे हळद आपली व्यवस्थित प्लेन लागली जाणार. आता मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. या अशा प्रकारे मी बनवली आहे, कारण वातावरण थोडंसं ढगाळ आहे बाहेर, तर पटकन ते सुकणार नाही, म्हणून मी थोडीशी पातळच ठेवली आहे हळद. आणि ही जी अगोदर मी रांगोळी काढलेली ना, आणि अगोदरचं जे लेपन आपण करून घेतलेलं ते पूर्ण काढून घेणार. अगोदर जो मी लेपनाचा थर दिलेला ना, तो थोडासा थिक होता. आणि आता मी पूर्ण ही हळद ना कोण्या कोपऱ्यांमध्ये जिथे पण ती हळद अडकलेली आहे मी पूर्ण काढून घेणार. पूर्ण आपला उंबरा जो आहे तो लाकडाचा आहे आणि पूर्ण जोपर्यंत ते लाकूड दिसत नाही मला तोपर्यंत मी पूर्ण हळद ती काढून घेणार. होतं कसं माहितीये का, आपण थोडं जरी हळद उंबऱ्यावर ठेवली तर लेपन करत असताना तिथे बबल्स पकडतात, तिथे एअर पकडली जाते आणि मग तिथून परत हळद निघायला सुरुवात होते. मग ती दीर्घकाळ लागून राहत नाही आपल्या उंबऱ्याला.
म्हणून मी पूर्ण आता ही हळद इथे काढून घेत आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, पूर्ण कोणा कोपऱ्यामध्ये जी पण हळद लागलेली आहे ती सगळी मी काढून घेत आहे. सकाळी उठल्यावर ना सर्वात अगोदर दरवाजा उघडल्यानंतर, म्हणजे तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल, मी पण ऐकलं आहे, पण आपले आजी आजोबा लहानपणी आपण ज्यावेळेस लहान असायचो तेव्हा पहिल्यांदा अंगणामध्ये सडा दिला जायचा पाण्याचा. तर त्याचं हे एकच कारण असतं की रात्रभर जी निगेटिव्हिटी आपल्या दरवाजाच्या बाहेर असते ना, तिला घरात प्रवेश करू द्यायचा नसतो. म्हणून पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गोमूत्र टाकलं तर अतिशय चांगली गोष्ट आहे. ह्या जुन्या पद्धतीनं खरंच आता फ्लॅट सिस्टममध्ये आल्यापासून आपण विसरत चाललो आहे, कारण आपल्याला अंगणच नसतं. शहरात राहिलो तर तुम्हाला तर माहितीच आहे, जे पण लोक शहरातून बघतायत तर ते समजू शकतात की गावी गेल्यानंतरच आपल्याला अंगण पाहायला मिळतं. तर इथे मी थोडंसं पाण्यामध्ये गंगाजल आणि गोमूत्र टाकून घेतलेलं आहे आणि हा असा थोडासा सडा शिंपडतीये. आता हे पूर्ण पुसून घेणार मी व्यवस्थित आणि पुसून घेतल्यानंतर मग आपण हळदीचं लेपन करायला घेऊयात. तर आता एका चमच्याच्या सहाय्याने ना मी ती हळद पूर्ण उंबरठ्यावर पसरवत आहे. चमच्याने हळद लावली ना तर ती प्लेन लागली जाते. हाताने जर आपण लावली ना तर हाताबरोबर ती हळदही चिकटून सारखी सारखी वर येत राहते. म्हणून तुम्ही पण ट्राय करा की तुम्ही चमच्यानेच हळद पसरवा, म्हणजे ती प्लेन लागली जाईल तुमच्या उंबरठ्याला. आणि हे बघा, पूर्ण मी हळदीचं लेपन केल्यानंतर आपला उंबरठा कसा दिसत आहे. एवढी हळद मी घेतलेली, त्यातून ही हळद एवढी शिल्लक होती. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आणि उरलेली हळद मी ना म्हणजे थोडीशी पातळ लिक्विड फॉर्ममध्ये करून ती आपल्या तुळशीला घालत असते. म्हणजे आता तर पावसाळ्याचे दिवसच आहेत, पण मध्ये मध्ये काय व्हायचं, सफेद फंगस लागायचा तुळशीला आणि मग तुळशीची वाढच व्हायची नाही. म्हणून मग मी जेव्हापासून हळदीचं हे पाणी झाडांना द्यायला लागली आहे ना, तर तेव्हापासून थोडं माझी तुळस म्हणजे व्यवस्थित माझी टिकतीये, लवकर सुकत नाही आणि तिला फंगसही लागत नाही.
म्हणून मी जेव्हा पण लेपन करते ना तर थोडीशी जास्तच हळद घेते, म्हणजे त्यातून जी थोडीशी हळद राहील ती झाडाला देता येईल. इथे मी सर्व देव आपले स्वच्छ धुवून ठेवले होते, त्यांना आंघोळ घालून पूर्ण स्वच्छ करून ठेवले होते. आणि आता आपल्याला मंदिरातला देवाचं वस्त्र बदलायचं होतं, म्हणून मी इथे वस्त्र बदलत होते देवाचं. तिकडे कॅमेरा मी करायला विसरले होते, मी शूट घेतलं पण तो सीन काही मला कॅप्चर करता आला नाही, तर ठीक आहे. आणि देवपूजा आपली झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हे आहे आपलं निरंजन. हा बाळकृष्ण आहे ना, तो मी प्रेग्नेंट होते त्यावेळेस माझ्या मानलेल्या भावाने मला हा दिलेला आहे. याला मी खूप जपून ठेवला आहे माझ्याजवळ. आणि हा आपला कुलस्वामिनीचा घट आहे. घटाला आज मला पानं मिळाली नाहीत नागवेलीची, नाहीतर नागवेलीची पानं आणि वेणी हे कंपल्सरी माझ्या असतोच घटाला. देवपूजा केल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं ना, काय सांगू. आणि हा क्षणही माझा खूप आवडता क्षण आहे देवपूजेनंतरचा. आणि हे आपले स्वामी महाराज. स्वामी असंच लक्ष असू द्यात माझ्यावरही, आणि आत्ता तुम्हाला जे कोणी पाहत आहे त्या सगळ्यांवर तुमची कृपादृष्टी राहू द्यात, हीच एक प्रार्थना आहे माझी. देवपूजा झाली आहे आता आपली आणि लेपनही सुकलं आहे. किती प्लेन लेपन झालं आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण रांगोळी काढून घेऊयात. तर इथे ना साईडला दोन लक्ष्मीची पावले आणि स्वस्तिक आहे चांदीचं. त्याच्या बाजूला फक्त मी दोन उभ्या रेषा दिलेल्या आहेत आणि मधोमध कमळाचं फूल काढलेलं आहे. मी उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेहमी रांगोळी काढते. याचं एकच कारण आहे की आपल्या घरामध्ये कुणीही प्रवेश करत असताना ना आपल्या उंबऱ्यावर पाय देऊ नये. आणि मी जर ही रांगोळी अशीच आठवडाभर ठेवली ना तरी माझ्या घरी एवढे लोक येतात, पण त्यातलं कुणीही उंबरठ्यावर पाय देऊन घरात प्रवेश करत नाही. आणि हळूहळू आता सगळ्यांना समजायला लागलं आहे की यांच्या घरी इथे रांगोळी असतेच, त्यामुळे कुणीही व्यवस्थितच येताना आतमध्ये येतं. त्याचप्रमाणे माझा अद्विकही आता लहान आहे, परंतु त्यालाही हे समजलं आहे की उंबरठ्यावर पाय देऊन नाही जायचं आहे, कारण इथे पाय द्यायचा नसतो.
आणि उंबरठ्याच्या बाहेरही मी थोडीशी रांगोळी घातली होती. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही रांगोळी, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. देवपूजा झाली, आता कामाची वेळ झाली आहे. ऑफिसचं काम करत करत ना मी ही जांभळं घेतली होती खायला. छान आहेत ना? अगदी तोंडाला पाणी सुटत होतं त्यांना बघून, एवढी टपोरी होती. याच्यावर थोडंसं मीठ घालून मी खायला बसले होते. तर तुम्ही पण या खायला. असा ऋतू असेल ना पावसाळा, तर जांभळं आणि करवंद ह्या दोन गोष्टी तर झाल्याच पाहिजेत, बरोबर ना? आणि हा समोरचा कॉर्नर जो आहे ना, तिथे बसून मला असं काहीतरी खायला किंवा एखादं छानसं पुस्तक वाचायला किंवा एखादं गाणं गुणगुणायला खूप आवडतं. आणि हा कॉर्नर मी अजूनही सुंदर बनवणार आहे आणि येणाऱ्या व्लॉग्समध्ये ना तुम्हाला मी अजून छान छान गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपले व्लॉग्स तुम्ही असेच पूर्ण पाहत जा शेवटपर्यंत अगदी. ठीक आहे, हा जर व्लॉग तुम्हाला आवडला तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि नक्की चॅनल आपल्या व्लॉगला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला उद्या पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये.